नमस्कार मित्रांनो, तर मी Vikrant Patil तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी अशीच नवीन एक व्हिडिओ घेऊन येत आहे. तर आज आपण आलो आहोत ते म्हणजे म्हसा यात्रेला. तर तुम्हाला आज म्हसा यात्रेमध्ये जे काय आहे ते तुम्हाला दाखवेल, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आज आहे तो म्हणजे म्हसा यात्रेचा पहिला दिवस. तर आत्ताच आपण गाडी पार्किंग केली आणि आता निघालो ते म्हणजे यात्रेमध्ये जाण्यासाठी. तर तुम्ही समोरच बघू शकताय, रस्त्याच्या कडेलाच अशी दुकानं आहेत. तर मित्रांनो, इथं बघू शकताय बॅटिंगचे दुकानं, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी ज्या लाकडाच्या बॅटी असतात त्यासुद्धा सुंदर अशा आहेत इथे. आणि त्याच्याच बाजूला चटई, सतरंजा ज्या आपल्याला घरगुती लागतात त्याची सुद्धा इथं दुकान आहेत. आणि इथे रस्त्याच्या मधोमध खाऊची दुकान आहेत. मित्रांनो, आपण प्रथम जाऊ ते म्हणजे जे म्हसा यात्रेमधले म्हसोबा देवाचं मंदिर, त्याचं आपण पहिल्यांदा दर्शन करणार आहोत आणि मग बाकीचं यात्रा बघणार आहोत. तर आता आपण चाललो ते म्हणजे मंदिराकडे. तुम्ही समोर घोंगड्यांची दुकानं सुद्धा बघू शकताय. तर आता आपण पोहोचलो ते म्हणजे मंदिराच्या गेटजवळ. समोरच बघू शकताय श्री क्षेत्र खांबलिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट म्हसा. तर समोरच तुम्ही मंदिर बघू शकताय. समोरच तुम्ही मंदिर बघू शकताय आणि दर्शनाची लाईन अशी वरून आहे. तुम्ही येथील गर्दी सुद्धा बघू शकताय. मित्रांनो, समोरच तुम्ही बघू शकताय आपले युट्यूबर पुरण करंजेकर ते आपल्याला इथे भेटलेले आहेत. तर आपण आता त्यांना भेटणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण आलो ते म्हणजे यात्रेमध्ये. मंदिरातून आपण दर्शन वगैरे घेतलं आणि आलो ते म्हणजे मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आज दिवसही खूप चांगला आहे, सोमवार आहे आणि त्यात पौर्णिमा. तर मित्रांनो, आज पहिलाच दिवस आहे. तर मित्रांनो, ही यात्रा 15 दिवस असते. तर तुम्ही नक्कीच एक दिवस आवर्जून या यात्रेला भेट द्या.
तुम्ही आजूबाजूला बघू शकताय, खेळण्यांची दुकानं आहेत असे. इथं घरामध्ये लागणारे जे जेवणाचे कढई वगैरे असतात ते सुद्धा आहेत इथे. इथे आपले पार्टनर आहेत.
100 रुपये, दर्जेदार माल 100 रुपये. लहान मुलांची खेळणी.
समोर तुम्ही बघू शकता, धर्मवीर आनंद दिघे साहेब मार्केट आहे. आज पहिला दिवस आहे, त्यामुळे गर्दी सुद्धा खूप कमी आहे. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकताय, जी शेतीसाठी लागणारी अवजार आहेत ते सुद्धा या मार्केटमध्ये पाहायला मिळतात आपल्याला.
मोठा कोयता नाही का?
तर मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकताय, बैलांना सजवण्यासाठी जे वापरले जातात तर त्यांची इथे दुकान आहेत. त्याच्याच पलीकडे बैलांना बांधण्यासाठी कासरे.
फुलच झाला.
आणि मित्रांनो, म्हसा यात्रा ज्यासाठी प्रसिद्ध आहे ते म्हणजे बैल बाजार. तर आता आपण पोहोचलो ते म्हणजे बैल बाजारामध्ये. तर तुम्हाला आता मी बैलांच्या किमती आहे आणि बैल बाजार कसा आहे ते सुद्धा दाखवणार आहे. आणि आता इथून चालू झाला आहे तो म्हणजे आपल्याला बैल बाजार. सुंदर अशी बैलं आलेली आहेत बाजारामध्ये. मुलं तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी बैल आहे ती. समोरच बघू शकता तुम्ही, घोडा सुद्धा विक्रीसाठी आणलेला आहे. तर आपण बैलांच्या सोबत इथे म्हशींचा सुद्धा व्यवहार होतो, तुम्ही बघू शकताय. इथे म्हशी सुद्धा विकण्यासाठी आणल्या जातात.
त्याच्या हातात द्यायला ते कासरा.
इथे भरपूर अशी दुकान आहेत सदरींची, तुम्ही बघू शकता समोरच.
इथे लहान मुलांचे स्वेटरसुद्धा आहेत. आणि समोर आता तुम्ही बघू शकताय खूप अशी गर्दी वाढलेली आहे. आपण आलो तेव्हा एवढी अशी गर्दी नव्हती, पण आता समोरच बघू शकताय खूप अशी गर्दी झालेली आहे. जे आपल्या दादाचा ब्लँकेटचं दुकान आहे, तुम्ही समोरच बघू शकताय भरपूर असे ब्लँकेट आहेत. तर दादा, आपल्या दुकानामध्ये ब्लँकेट आहेत, त्याची प्राईस तुम्ही का कितीपासून ते कितीपर्यंत आहे?
ये 350 से 400 तक.
350.
700 से 750, 700, 600.
असं तो इथे रेट आहे. तर दादाचं आपलं दुकान आहे मेन रस्त्याच्याच लेफ्ट साईडला, तर तिथे येऊन तुम्ही खरेदी करू शकताय. दादा, कितीला टब आहेत?
ही जोडी 350.
जोडी 350ला. आणि याच्यापेक्षा मोठे वगैरे दुसरे काय?
मोठी आहे ना ही, भांडी ना मोठी.
ते कितीला आहे?
ही 350ला आहे.
तर तुम्ही बघू शकता सूप वगैरे सगळे आहेत, भांड्यांचं जाळंसुद्धा आहे. तर तुम्ही या दादाच्या दुकानात येऊन खरेदी करू शकताय. आपका ये चटाई का दुकान है, तो इसमें क्या ये चटाई का रेंज कितना से कितना तक है?
100 रुपये से लेके 250 रुपये तक का है.
तर दादा, आता आपण हा वासरू आणलेला आहे म्हसाच्या यात्रेमध्ये विकण्यासाठी, तर याची किंमत वगैरे काय तुम्ही सांगू शकताय का?
त्याची आम्ही 35,000 रुपये किंमत सांगतो.
तर तुम्ही किती वर्ष झाले म्हसाच्या यात्रेमध्ये येत आहे?
आणि मी लहान होतो 10-12 वर्षाचा तेव्हापासून म्हशामध्ये येतो. आता 26 वर्ष झाली मला.
तुम्हाला येऊन कसं वाटतंय?
दरवर्षी आम्ही म्हशाच्या पहिल्या दिवशी येतोच येतो, एक दोन जनावरं घेऊन.
तुम्ही म्हसाच्या पहिल्या दिवशीचा अनुभव तुमचा काय सांगू शकाल का?
म्हशाच्या पहिल्या दिवशी भरपूर जनावरांची खरेदी विक्री होते आणि आपण शेतकरी असल्यामुळे बैल बाजार चालू असतानाच आम्ही येतो.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
करून घ्या, आम्ही काय परत येऊ मशाला बैल बाजाराचे टाकले.
म्हणजे परेशने पहिलीच खरेदी केलेली आहे, तुम्ही बघू शकताय.
मी नाही, तू केले.
स्टोरेज फुल 32 जीबीचे फक्त. त्याच्यात मेमरी कार्ड नाही.
समोरच तुम्ही बघू शकताय, म्हसामध्ये इतर वेळेस आल्यानंतर तुम्हाला जे मेन मार्केट लागतो तो मार्केट तुम्ही समोरच बघू शकताय. तर मित्रांनो, आता आपण निघालो ते म्हणजे घरी जाण्यासाठी. आपण आता गाडी पार्क केली होती तिथे निघालो आहे. समोरच आपली गाडी बघू शकताय. तर आपण बसणार आणि निघूया घरी जाण्यासाठी.